तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा कागलमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करताय ते त्यांचे परिवारातले सगळे सदस्य त्यांचा एक गट आहे गेल्या वेळेला त्यांनी आपत्ती निवडणूक लढवली आणि चांगली मदतीने घेतलेली होती आणि यावेळी अपेक्षित होतं की भारतीय जनता पार्टीकडून म्हणजे निश्चित मदत याविषयी परंतु राज्यामध्ये नव्यानं जी महायुती झाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादी शिवसेना आणि भाजप झाल्यामुळं विधानसभा लढवण्यासाठी आर्थिक निर्माण झालेले त्यामुळं त्यांनी दुसऱ्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतल्याला समजलं आम्ही जाऊ घरामध्ये मी संत कदम अमल महाडिक आम्ही जेवढे आम्ही भेटलो त्यांना विनंती केली परंतु त्यांची भूमिका थोडीशी रास्त आहे की मी मी आता थांबू शकत नाही आणि मला थोडंसं मी पुढे गेलेलो आहे आम्ही त्यांना विनंती केली होती की आपण वरिष्ठांशी चर्चा करूया काहीतरी मार्ग निघेल परंतु त्यांनी तो, पर तो, तो निर्णय घेतलेला असल्यामुळं त्यामध्ये काही फारसा बदल त्यांनी केला नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रवेश करण्यासाठी गेला पाहिलं बातम्यांमध्ये आणि एक तारखेला मिळावा घेत आहेत सांगितलं की असं तर बऱ्याच ठिकाणी असं होण्याची शक्यता आहे कारण माहिती आता ही मोठी माहिती झालेली आहे मजबूत माहिती झालेली आहे संख्या आमची आता मोठी झालेली आहे त्यामुळे आमच्या पक्षात ही काही लोकांना किंवा आमच्या तिन्ही तिन्ही आघाडीतल्या यतीन त्या तिन्ही पक्षांच्या प्रमुख काही नेत्यांना अडचण निर्माण होणार आहे त्यामुळं ज्यांनी तयारी केलेली आहे तो थांबायला तयार नाही त्यामुळं असे काही निर्णय होण्याची राज्यात शक्यता आणखीन मध्यंतरी झालेल्या नाशिक येथील संत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याने काही ठिकाणी निघाले होते त्यामध्ये कोल्हापूरमध्ये सुद्धा एक मोर्चा निघाला होता त्याला अनुसरून या जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याकांचा एक मोर्चा झाला होता आणि त्यामध्ये अपशब्द वापरले गेले होते त्याच्या निषेधार्थ कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम हिंदुत्ववादी संघटनांनी कोल्हापूर बंदची आग दिली होती आणि आज शंभर टक्के कोल्हापूर बंद यशस्वी झाला त्याबद्दल मी कोल्हापुरातील सर्व हिंदू बांधव भगिनींचं मनपूर्वक मनपूर्वक आभार